Good evening friends, welcome to Delhi Academy. आज आपण नंबर्स म्हणजे वचन शिकणार आहोत. एक वचन, अनेक वचन. There are two types in English. इंग्रजीमध्ये वचनाचे दोन प्रकार आहेत, एक वचन, अनेक वचन. एक वचनाला आपण सिंग्युलर म्हणतात किंवा singular number म्हणा. singular number म्हणजे काय? एक वचन. आणि दुसरा प्रकार आहे अनेक वचन, त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? plural number म्हणा. plural number, अनेक वचन.
अनेकवचन.
singular number एक वचन, plural number अनेक वचन.
Singular number. एकवचन. Plural number. अनेकवचन.
आपण बोलत असताना एक वस्तू, दोन वस्तू आपल्याला सांगण्यासाठी वापराव्या लागतात. We use to speak, there is a one person, there is another या सो मच पर्सन, अनेक व्यक्ती आहेत. त्यासाठी आपल्याला एक साधा फॉर्म्युला माहिती आहे की शब्दाच्या पुढे एस लावलं की अनेक वचन तयार होतं. ठीक आहे, पण त्याच्यासाठी काही फिक्स नियम आहेत. आलं लक्षात? काय आहेत नियम? म्हणजे रूल्स आहेत. Rules, there are few rules, लक्षात राहू द्या नियम. त्यामध्ये आपण पहिला नियम पाहूया. नंबर वन, नाम. जगामध्ये जेवढ्या वस्तू आहेत त्याला नाम म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? नाम. All things in the world it's called name, किंवा मराठीमध्ये नाम म्हणजेच नाव, नाव किंवा नाम. तर पहिला नियम आहे, नावाच्या शेवटी एस अक्षर जोडून अनेक वचन करतात. आलं लक्षात? समजा एक नाव आहे, त्याच्या पुढे जर आपण एस लावलं तर काय होतंय? अनेक नाव होतात. उदाहरण पाहूया, एक्झाम्पल लक्षात राहू द्या. नंबर वन, बुक म्हणजे एक पुस्तक. त्याला आपल्याला अनेक पुस्तके म्हणायचे आहेत की लायब्ररीमध्ये अनेक पुस्तके आहेत. लायब्ररी बघितलंय, आपली लायब्ररी आहे दुसऱ्या ग्रंथालयामध्ये, तर त्याच्या अनेक पुस्तकासाठी काय शब्द आहे? बुक्स. त्याचं उदाहरण असं होतंय, there is a one book, तिथे एक पुस्तक आहे. आणि there are so many books, तिथे लय मटे, खूप जास्त, खूप मोठ्या प्रमाणात पुस्तके आहेत. म्हणून म्हणा बुक, बुक्स. त्यानंतर हट झोपडी, हट्स झोपड्या, कॅट मांजर, कॅट्स मांजरी. आलं लक्षात? कॅट्स, there are cats, तिथे काय आहेत? मांजरी आहेत. आणि there is a cat, तिथे एक मांजर आहे. लक्ष द्या केअरफुली. त्यानंतर बॉल चेंडू, बॉल्स अनेक चेंडू किंवा अनेक बॉल, लक्षात राहू द्या. I have one ball म्हणा,
I have one ball.
माझ्याजवळ बॉल आहे.
माझ्याजवळ बॉल आहे.
I have balls, माझ्याजवळ खूप सारे बॉल किंवा चेंडू आहेत.
I have balls.
नेक्स्ट बर्ड पक्षी, बर्ड्स अनेक पक्षी.
अनेक पक्षी.
लक्षात? हम्म. I have one bird, माझ्याजवळ एक पक्षी आहे.
One bird.
And there are so many birds. तिथे अनेक पक्षी आहेत. लक्षात आलं? बर्ड म्हणजे पक्षी अँड बर्ड्स म्हणजे अनेक पक्षी. लक्षात राहू. एस लागायले प्रत्येक गोष्टीच्या शेवटी एस लागते. डॉग म्हणजे कुत्रा अँड डॉग्स कुत्रे, अनेक कुत्रे आहेत, एस लागलं. त्यानंतर अँट मुंगी, अँट्स मुंग्या. आलं लक्षात? हे झाला पहिला प्रकार. त्यानंतर the second rule म्हणा, सेकंड रूल, दुसरा नियम. ग्रामर शिकत असताना किंवा इंग्रजी शब्द धडे लेसन शिकत असताना पाचवी ते दहावी बारावी पर्यंत असे नियम असतात. तर इंग्रजी, मराठी, हिंदी व्याकरणामध्ये भरपूर नियम आहेत. तर त्या नियमानुसार दुसरा नियम आहे, नामाच्या शेवटी म्हणा,
नामाच्या शेवटी, शब्दाच्या शेवटी.
शब्दाच्या शेवटी S, S H, C H, X किंवा ओ असल्यास, काय असल्यास, एवढे शब्द असेल किंवा असल्यास त्याला काय लावायचंय? E S. उदाहरणार्थ बघा, शब्दाच्या शेवटी काय बघायचंय? एस आहे का, एस एच आहे का, सी एच आहे का, एक्स आहे का, ओ आहे का? तर जर एखाद्या शब्दाच्या शेवटी अशा वस्तू असतील तर काय वापरायचंय? ई एस, म्हणजे अनेक वस्तू तयार होतात. सिंग्युलर म्हणजे एकवचन, प्लुरल अनेक वचन. चला पाहूया, क्लासच्या शेवटी एस आहे तर काय लावायचंय? E S. म्हणा क्लास, वर्ग, क्लासेस अनेक वर्ग किंवा तास अनेक तास. पुश, हो का, एस एच आलं इथं, सॉरी बुश आहे, बुश म्हणजे झुडूप आणि बुशेस अनेक झुडपे. ई एस लावलं इथं, इथं पण ई एस, इथं पण ई एस, इथं ई एस, इथं ई एस. ठीक आहे. त्यानंतर वॉच, घड्याळ, वॉच म्हणजे आणि पाहणे, व्हिडिओ, टीव्ही, मोबाईल पाहणे. तर या ठिकाणी आणखीन ई एस लागले, सी एच आल्यामुळं E S, watches. Box, X असल्यामुळे इथं काय झालं? बॉक्सेस. बॉक्स म्हणजे पेटी आणि बॉक्सेस अनेक पेट्या. अलग लक्षात? I buy one box, me box विकत घेतो.
I buy one box. Me box विकत घेतो.
We buy so many boxes, आम्ही अनेक पेट्या विकत घेतो.
We buy so many boxes. आम्ही अनेक पेट्या विकत घेतो.
ठीक आहे. त्यानंतर न्यू बॉक्स, नवीन पेटी.
न्यू बॉक्स, नवीन पेटी.
न्यू बॉक्सेस, नवीन पेट्या.
न्यू बॉक्सेस, नवीन पेटी.
I wear watch, मी घड्याळ घालतो.
I wear मी घड्याळ घालतो.
I wear watches, मी घड्याळी घालतो किंवा वापरतो.
I wear watches. मी घड्याळी
आलं लक्षात? नंबर थर्ड रूल, तिसरा नियम आहे, नामाच्या शेवटी म्हणा वाय असेल, शब्दाच्या शेवटी वाय असेल त्या जागी
नामाच्या शेवटी वाय असेल, शब्दाच्या शेवटी वाय असेल, त्या जागी
I E S जोडायचे. काय जोडायचे? काय होत I E S जोडल्यानंतर?
काय होत आहे? I E जोडल्यास अनेक वचन तयार होत आहे. काय होत आहे तयार? अनेक वचन. आपण काय करत आहोत? एक वचनापासून अनेक वचन तयार करत आहोत. We are making म्हणा
We are making
singular to plural.
singular
आपण एक वचन अनेक वचन तयार करत आहोत.
आपण एक वचन अनेक वचन तयार करत आहोत.
आता नियम काय म्हणतो की ज्या शब्दाच्या शेवटी वाय आहे, ज्या शब्दाच्या शेवटी वाय आहे त्या जागेवर जर अनेक वस्तू सांगायच्या असतील, if we want to tell so many things, अनेक वस्तू सांगायच्यात, आलं लक्षात, तर त्याच्यासाठी काय करायचंय? I E S वापरायचंय. काय वापरायचंय? I E S. Y असेल तर त्याला काढून टाकायचं आणि हे वापरायचं. ठीक आहे. त्यानंतर चला पाहूया सिटी शहर, सिटीज शहरे.
सिटी शहर, सिटी शहरे,
आलं लक्षात? उदाहरणार्थ Ambajogai is a city, Ambajogai शहर आहे. Pune is a city, Pune शहर आहे.
Pune शहर,
आलं लक्षात? And so many cities, so many cities म्हणा, सो मेनी अनेक शहरे आहेत.
सिटी अनेक शहरे आहेत.
In Maharashtra there are so many cities.
In Maharashtra there are so many cities.
महाराष्ट्रामध्ये अनेक शहरे आहेत.
महाराष्ट्रामध्ये
नंबर सेकंड लेडी महिला, लेडीज अनेक महिला किंवा श्रीमती.
लेडी महिला, लेडीज अनेक महिला,
हा, तर आपण बोलत असताना लेडीज अँड जेंटलमेन्स म्हणतो. आलं लक्षात? महिला आणि पुरुषांनो किंवा सभ्य लोक आणि सभ्य लोकांनो. कॉपी, झेरॉक्स, कॉपीज अनेक झेरॉक्स.
कॉपी अनेक झेरॉक्स, कॉपी म्हणजे वही, कॉपीज
कॉपी म्हणजे वही, कॉपीज अनेक प्रती, त्याच्या अनेक प्रती तयार होतात. आलं लक्षात? त्यानंतर नंबर फोर पुढचा नियम आहे, there is a another rule. चौथा नियम आहे, नामाच्या शेवटी वाय असल्यास पण त्या अगोदर
नामाच्या शेवटी वाय असल्यास या अगोदर
स्वर ए E I O U असल्यास आपल्याला काय घ्यायचंय?
A असल्यास
फक्त एस वापरायचंय. आता इथं काय सांगितलंय? वाय असलं की काय वापरायला सांगितलंय? I E S. Y असल्यास काय वापरायचंय? I E S. पण त्या वायच्या अगोदर जर ही वस्तू असेल, कोणती? ही एक दोन तीन चार पाच, याला स्वर म्हणतात. काय म्हणतात? यालाच वॉवेल्स म्हणतात. ठीक आहे. तर आता बघायचं, आता वायच्या अगोदर स्वर आहेत का? काय बघायचंय? वाय या शब्दाच्या अगोदर स्वर आहेत का? उदाहरणार्थ बघा, इथं ए आहे, आहे का नाही? मग तिथं काय लावायचं? फक्त एस लावायचंय. काय लावायचंय? फक्त. इथं वाय आहे, पण ह्या वायच्या अगोदर हे शब्द असल्यामुळे फक्त एस लावायचंय, I E S नाही लावायचे. इथं I E S लावायचंय का? नाही. का? तर हे स्वर असल्यामुळे फक्त एस लावायचंय. काय लावायचंय? फक्त. आणि इथं काय लावायचंय? I E S. काय लावायचंय?
I
या ठिकाणी वायच्या अगोदर हे पाच शब्द आहेत का इथं? नाही. वायच्या अगोदर पी आहे, वायच्या अगोदर डी आहे, त्याच्यामुळे नाही. चल पुढे पाहूया. Let see. Day, ए आलेलं आहे. ठीक आहे. ए हे सुद्धा स्वर आहे. ए काय आहे? स्वर आहे. लक्षात राहू द्या. इथं बघा, ए सुद्धा स्वर आहे, ओ स्वर आहे, ए आलं लक्षात. त्यानंतर इथं ई आहे. त्यानंतर बघा डे, डेज, एक दिवस अनेक दिवस. ठीक आहे. त्यानंतर बॉय, बॉईज, बघा इथं ओ आले.
Boys.
प्ले खेळणे, प्लेज नाटक किंवा खेळणे. आलं लक्षात? हा, प्ले या शब्दाचे दोन अर्थ आहेत. There are two meanings of play. Play म्हणजे खेळणे किंवा नाटक आणि प्लेज म्हणजे अनेक नाटके किंवा अनेक खेळ. लक्षात आलं? स्टोरी गोष्ट किंवा स्टोरीज. आता इथं जे शब्द आहे तो मजल्यासाठी आहे. आलं लक्षात? वन स्टोरी, अनदर स्टोर. आलं लक्षात? मजला सुद्धा शब्द आहे. S T O R Y, इथं ई वाय आहे म्हणजे स्टोरी म्हणजे मजला. आलं लक्षात? तर स्टोरी म्हणजे मजला, स्टोरीज म्हणजे अनेक मजले. लक्षात आलं? पुढचा नियम आहे बघा, आता आपण शेवटच्या शब्द टप्प्यात आलेलो आहोत. एक वचन अनेक वचन, singular number म्हणा, singular number एक वचन, प्लुरल Plural number अनेक वचन, Singular number Number म्हणजे वचन.
Singular number. एकवचन. Plural. Number. अनेकवचन. Number. Number म्हणजे वचन.
आता बघा पाचवा नियम म्हणतो नामाच्या शेवटी एफ किंवा ई एफ असेल, एफ किंवा एफ ई असल्यास काय वापरायचंय? व्ही ई एस वापरायचंय. समजा शब्दाच्या शेवटी एफ आलं तर काय वापरायचंय? V E S. F E आलं व्ही ई एस, मग काय होईल? एका वस्तूचा अनेक वस्तू तयार होतात. बघा आता लीफ पान, लिव्ज पाने, झाडाचे अनेक पाने. आलं लक्षात? वाईफ पत्नी, वायूज अनेक पत्न्या, थीफ चोर, थ्यूज चोर, लाईफ जीवन, लाईव्ज अनेक जीवन, नाईफ चाकू, नाईव्ज अनेक चाकू.
अनेक जीवन. नाईफ. नाईव्स. अनेक.
आता बघा प्रत्येक शब्दाच्या शेवटी काय आलंय आपल्याला बघायचं. एफ आहे का एफ ई आहे का? बघा इथं एफ आहे का एफ ई आहे, F F E F E F F. मग काय घ्यायचं एफ असल्यास? व्ही ई एस घ्यायचंय. काय घ्यायचंय? V E S. तर बघा आता काफ, काफ म्हणा, काफ असा उच्चार आहे, त्याचा शब्द आहे वासरू. काय आहे? वासरू. आणि काऊज वासरे. Very good. हे शब्द लिहायचा आहे आणि दहा वेळेस लिहून पाठच करायचं आहे. तर सर्वांनी लक्षात घ्यायचंय की ही टॉपिक खूप महत्वाचा आहे व्याकरणच्या दृष्टीनं, ग्रामरच्या दृष्टीनं, नववी, दहावी, आठवी, अकरावी, बारावी आणि स्पर्धा परीक्षेसाठी. ज्यांना ज्यांना स्पर्धा परीक्षा द्यायच्या, तलाठी, ग्रामसेवक किंवा अधिकारी व्हायचंय, तर बारावीच्या नंतर हे सगळं टॉपिक तुमच्या सोबत येणारच. आलं लक्षात? बारावी पास होईपर्यंत असं म्हणायचं नाही की मी सातवीला आठवीला आहे, तर समजून घेऊन लिहून घ्यायचं. आलं लक्षात? आता काफ हा एक शब्द आहे. काफ म्हणजे वासरू
म्हणजे वासरू, काऊज, अनेक वासरे,
आणि काउज अनेक वासरे. ह्या ल चा उच्चार होत नाही. पुढं शेल्फ कपाट, सेल्व्ज अनेक कपाटे.
शेल्फ, कपाट, सेल्फ, अनेक कपाटे.
आता पुढे बघा, काही नामे सारखेच असतात.
काही नामे सारखेच असतात.
एक वचन सारखं, अनेक वचन सारखे.
एक वचन सारखं, अनेक वचन सारखे.
म्हणजे एक वस्तूला पण तेच नाव आणि अनेक वस्तूसाठी पण तेच नाव. लक्षात राहू द्या. आता इथं दिलेले शब्द डिअर हरिण, डिअर हरणे, म्हणजे खूप सारे हरण. आलं लक्षात? त्यानंतर तिथं एस लागत आहे का? नाही. पुढचा शब्द शिप मेंढी, अनेक मेंढ्या. काय शब्द आहे बघा तिथं, काय शब्द आहे? हा, एक मेंढीसाठी काय शब्द आहे? शिप. आणि लय मोठ्या मेंढीसाठी शिप. खूप जास्त मेंढ्या असल्या तरी काय शब्द आहे? शिप. म्हणून नियम काय सांगतो की काही अनेक वचन एक वचन सारखेच असतात. नेक्स्ट रूल, पुढचा नियम, काही नाम असे आहेत ज्याला काही काहीच नियम नाही. काय आहे? काहीच नियम नाही. एक वचन पण आणि अनेक वचन पण वेगळ्या नावानं होते. आलं लक्षात? हा, काही ठिकाणी काय लागतंय इथं बघा, आता रिव्हिजन करू. काही ठिकाणी काय लागलं? एस. काही ठिकाणी ई एस, काही ठिकाणी I E S, काही ठिकाणी फक्त एस, काही ठिकाणी व्ही ई एस, काही ठिकाणी काहीच लागलं नाही. आता असा प्रकार आहे की तिथं एस बी लागत नाही, काहीच नाही, वेगळंच रूप तयार होतंय. काय होतंय? There is a different name. म्हणा एक वचन, अनेक वचन.
एक वचन, अनेक वचन.
वचन म्हणजे नंबर,
वचन म्हणजे नंबर, नंबर म्हणजे वचन.
नंबर म्हणजे वचन. Singular number एक वचन, plural number
Singular number, एक वचन, plural number,
अनेक वचन. आता बघा, अनियमित means there is no rule, कोणताही नियम नाही.
अनियमित,
Let see, बघा, मॅन माणूस, मेन माणसे. समजा तुम्हाला म्हणायचंय तिथं खूप माणसे आहेत, काय म्हणायचंय? तिथं खूप माणसे आहेत, तर कसं म्हणायचं? There are so many men, खूप सारे माणसे. आणि तिथं एकच माणूस आहे, काय म्हणायचं? There is man, तिथं माणूस आहे. लक्षात आलं? त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी हे काय करायचंय? लिहून घ्यायचं, नोट्स काढून. आलं लक्षात? हा, कारण का हा शब्द जशाला तशा एका मार्काला परीक्षेत येते की मॅनचं अनेक वचन सांगा.
लक्षात? किंवा मेन या शब्दाचं एक वचन सांगा. मेन म्हणजे खूप सारे व्यक्ती आणि मॅन म्हणजे एक माणूस, पुरुष. पुढे बघा आता, वुमन महिला, स्त्री. त्यानंतर वुमेन अनेक महिला.
अनेक महिला.
काय बदल झाला बघा, काय चेंज आहे? ई एन, इथं बी एन आहे की इथं एका महिलासाठी ए येतंय आणि अनेक महिलासाठी ई येतंय, बाकी सगळं शब्द सारखा आहे. वुमन एक महिला, वुमेन अनेक महिला.
वुमन एक महिला. वुमेन अनेक महिला.
एस लागत आहे का? नाही. पुढं दॅट ते, दोज ते आहे पण अनेक वस्तू आहेत. आलं लक्षात? That is book, ते पुस्तक आहे. Those books तेथे अनेक पुस्तके आहेत. चाइल्ड लहान मूल, चिल्ड्रन्स अनेक मुले, चिल्ड्रन अनेक मुले. ऑक्स बैल, ऑक्सेन अनेक बैल. काय म्हणायचं? ऑक्सेन. तिथं किंवा अं, माझ्याकडे खूप बैले आहेत. I have so many oxen. हा, त्यानंतर धिस एक वस्तू जवळच्यासाठी, जवळची एक वस्तू असेल तर काय? This. This is a pen, हा पेन आहे. त्यानंतर त्याच्या अनेक पेन असते तर काय वापरायचं? दीज. तर काय म्हणायचं? These are pens, हे पेन आहेत. त्यानंतर आय मी एकटा, वी आम्ही सर्व, अनेक वचन, एक वचन अनेक वचन, singular plural. ही तो एक व्यक्ती, शी ती एक व्यक्ती. आलं लक्षात? पाचवी ते दहावी ग्रामर, स्पोकन इंग्लिश आणि टेक्स्ट बुक, शालेय इंग्रजी पुस्तक आणि बारावी नंतर पुढं स्पर्धा परीक्षा. ठीक आहे, तर सर्वांनी लिहून पुन्हा वाचन करायचंय, तर आपल्याला एक वचन अनेक वचन समजत आहे. धन्यवाद.